अत्यंत महत्त्वाच्या लाईव्हमध्ये आणि आज आपण बऱ्याच महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. सो माझा आवाज येतोय का सर्वांना, एकदा कळवा. नमस्कार, कोण कोण लाईव्ह आलाय सध्याला, लवकरात लवकर कळवा आपल्याला, जेणेकरून आपल्याला पुढे जे आहे तर ते चालू करता येईल. आपला आजचा जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण आज चर्चा करणार आहोत. आज नेमकं काय झालं, त्यानंतर अठरा तारीख ही आपल्याला दिलेली होती आणि अठरा तारखेला अनुषंगाने काय निर्णय घेण्यात आलेला आहे हे आपण पाहणार आहोत. त्यामुळे माझा आवाज येतोय का हे एकदा कन्फर्म करा. आवाज येतोय का माझा सर्वांना, एकदा कन्फर्म करा. नमस्कार. सो बरीच लोक आता आपल्या पुढे लाईव्ह आहेत सध्याला. अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा आपण आज चर्चा करणार आहोत की आपल्याला सरकारने अठरा तारखेचा जो आहे तर तो अल्टिमेटम दिलेला होता आणि या अठरा तारखेच्या अल्टिमेटमच्या पार्श्वभूमीवरती काय निर्णय घेण्यात आलेला आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता अधिवेशन सध्याला देखील चालू आहे, आपण बघू शकता. पावसाळी अधिवेशनाचा आता उद्याला जो आहे तर तो दुसरा दिवस आपल्याला इथे पाहता येईल आणि त्याच अनुषंगातून बैठक पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये काही निर्णय झाला आहे का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का, कारण मला लक्षात येत नाहीये. मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की थोडा आवाजाचा इश्यू कदाचित होऊ शकतो आणि मला वाटतं आवाज येतोय माझा सर्वांपर्यंत. सो पटापट कमेंट करून सांगा जेणेकरून मला लक्षात येईल की माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही लाईक केला नसेल तर पटापट लाईक करा. लाईकची संख्या वाढली की मला लक्षात येईल की आवाज येतोय. आता नऊ लाईक इथे दाखवत आहे. सो जर लाईक वाढलं, अच्छा ओके ठीक आहे, आवाज येतोय. तर बघा, या पार्श्वभूमीवरती जी अत्यंत महत्त्वाची बैठक जी आहे तर ती अंतर्गत बैठक आपल्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. तर अंतर्गत बैठक प्राप्त झा अंत अंतर्गत जी बैठक आहे तर ती सरकारने घेतलेली आहे आणि त्यानंतर जो आहे तर तो निर्णय घेण्याचे आदेश सरकार आता देऊ पाहत आहे. परंतु सरकारने जसं जारी केलेलं आहे, सरकारचे जे अतुल सावेजी असतील, त्यानंतर इतर मंत्री असतील, तर त्यांनी अधिवेशनामध्ये सांगितल्यामुळे आता त्यांना हा निर्णय जो आहे तर तो राखून ठेवावा लागत आहे. तर खऱ्या अर्थाने तुमचे कमेंट येत नाही आहे, माझ्यापर्यंत पोहोचत नाही आहे, तुम्ही करत आहात का?
कमेंट बॉक्स कदाचित माझ्याकडून हाईड झाला आहे का? माझ्यापर्यंत तुमच्या कमेंट्स ज्या आहेत तर त्या पोहोचत नाही आहे. सो उद्याला जे आहे तर ते अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारकडून घेतला जाणार आहे अशी माहिती मिळते आहे. एक अशी देखील माहिती आहे की सरकार कुठेतरी पुढे ढकलायचं काम करत आहे का, असा देखील प्रश्न आपल्याकडून विचारला जातोय. परंतु या प्रश्नाला अनुषंगा या प्रश्नाच्या अनुषंगातून मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना की बघा, सरकार जे आहे ते सर्वात आधी सरकार सर्वात आधी हे दिव्यांग तसेच निराधार लोकांचाच पगारवाढ करणार आहे. आता तो किती पण पगारवाढ असेल याबद्दलची काही अधिकृत घोषणा सरकारने केली नाही, त्यामुळे आपण देखील हे सम म्हणजे समजायचं की तो त्यांच्या म्हणण्यानुसार जसं त्यांनी कॅटेगरी वाईज मागे केलेलं होतं तसं असू शकेल किंवा इतर पद्धतीने त्यांच्या पद्धतीने जे आहे तर ते पगारवाढ करणार असं जारी केलेलं होतं सरकारने. परंतु पगारवाढ करणार हे निश्चित आहे आणि ती कधी करणार, आता उद्याची तारीख देखील त्यांनी दिलेली आहे आणि अंतर्गत बैठका देखील या संदर्भात झालेल्या आहे. कारण बऱ्याच मंत्र्यांशी किंवा मंत्र्यांशी असलेल्या संबंधित असलेल्या पी ए आणि मंत्रालयात काम करणाऱ्या अनुभवी अधिकाऱ्यांशी आपल्या टीमचा संपर्क असतो आणि नेहमीच त्यांच्याकडून वारंवार आपल्याला ती अपडेट मिळत राहते आणि त्याच आधारावरती तुम्हाला देखील आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो की या तारखेला पैसे येणार, त्या तारखेला येणार, अशा पद्धतीने. सो अशा पद्धतीने आपण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि हीच माहिती आता अधिकृत सरकार तर तुम्हाला सांगू शकणार नाही, परंतु आपली जी टीम आहे तर ती कार्यरत असते, कारण लोकांना मदत व्हावी या दृष्टिकोनातून आपली जी टीम आहे तर ती कार्य करत असते. आणि याच अनुषंगातून आता बैठक जी आहे तर ती अंतर्गत बैठक पार पडलेली आहे आणि आता उद्याला फक्त अंतिम निर्णय येणे जो आहे तर तो बाकी आहे. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करा, कारण माझ्यापुढे कमेंट बॉक्स शो होत नाही आहे, कारण सांगता येणार नाही, कारण टेक्नॉलॉजीचा काही इश्यू कदाचित असू शकतो. तुम्ही सेवन्टी नाईन आता जनता सेवन्टी नाईन लोकं आपल्याशी जोडलेली आहेत आणि सत्तावीस लाईक देखील इथे आपल्याला शो होत आहे. सो तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या निश्चित कळवा. बरीच प्रश्न, बरेच फोन नेहमी आम्हाला येत असतात, बऱ्याच लोकांना सहा महिन्यापासून पैसे मिळाले नाही आहे, त्यांचे प्रश्न देखील आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच जो सत्या कुठला ॲप आहे, ॲप कुठला आहे आता लाभार्थ्यांसाठी जो ॲप लॉन्च केला आहे, कुठला ॲप आहे तो सांगा बघू. तुमच्या कमेंट्स मला दिसत नाही आहे. सो त्या लवकरात लवकर इथे कमेंट करा, जेणेकरून मला लक्षात येईल. आणि तुम्हाला फक्त ब्लॅक आणि एक सिम्बॉल दिसत असेल आपल्या चॅनलचा. सो मी कॅमेरा बंद केलेला आहे, कारण कॅमेऱ्याचा उपयोग नाही. जर कॅमेरा असेल तर आपली श्रोता फक्त कॅमेऱ्याकडे बघतात आणि बाकीच्या गोष्टी काळजीपूर्वक ऐकत नाही. तर या पार्श्वभूमीवरती आपण कॅमेऱ्याला बंद केलेला आहे आणि अशा पद्धतीने जे आहे तर ते आपण बघू शकतो की उद्याचा जो निर्णय आहे तर तो कशा पद्धतीने महत्त्वाचा ठरणार आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण उद्या एक महत्त्वाची बैठक आणि शक्य झाल्यास कमिटी देखील गठीत करण्यात येईल असं आपल्याला कळतंय. कारण बघा, एखादा निर्णय घ्यायच्या वेळेस सरकार कुठेही उठलं सुटलं की निर्णय घेतो असं नाही, त्याच्या मागे बऱ्याच गोष्टींचा विचार केला जातो आणि बऱ्याच बैठका घेतल्या जातात. हे देखील तेवढंच सत्य आहे की सरकार कामापेक्षा बैठका अधिक घेतं, परंतु बैठका म्हणजेच मीटिंग घेणं देखील अत्यंत गरजेचं असतं. आपल्याला वाटतं नाही सरकारने तडकाफडकी निर्णय घेतला पाहिजे किंवा मग लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ दिला पाहिजे, हे आपली गोष्ट झाली. परंतु त्यासाठी देखील प्रोसेस असते. एखादा प्रस्ताव असेल तर तो अधिवेशनामध्ये पारित करावा लागतो आणि त्यावरती सर्व किंवा बहुमताने तो प्रस्ताव मंजूर झाला पाहिजे, हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. सो त्यामुळे निर्णय घेण्यासाठी कुठेतरी सरकारला एकमेकांवरती अवलंबून राहावं लागतं, अशा पद्धतीने आहे. सो तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमच्या काही प्रतिक्रिया येत असतील, परंतु मला सध्याला शो होत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की कमेंट बॉक्स माझ्यापुढे दिसत नाही आहे. मला डेस्कटॉपवरून आता बघावं लागेल. आणि आणखी सांगायचं झालं तर सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही अधिकृत माहितीसाठी कुठलं चॅनल फॉलो करता, अधिकृत माहितीसाठी जर तुम्ही आपलं चॅनल फॉलो करत असाल तर अद्याप जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच अधिकृत जी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. सो आवाज येतोय का माझा? आणि जर आवाज येत असेल तर लाईक करा सर्वांनी. आता मला बघूया कमेंट बॉक्स दिसतोय का, तर कमेंट बॉक्स मला अद्यापही दिसत नाही आहे. याचं कारण मलाही सांगता येणार नाही. अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाची माहिती आपण म्हणू शकतो. माझा आवाज येत असेल तर लाईक करा. लाईकची संख्या वाढली की मला समजेल की आवाज येतोय. चला, थर्टी थ्री लाईक्स इथे मला दाखवत आहे. सो जर चौतीस झाले तर मला लक्षात येईल, थर्टी फोर थर्टी फाय झाले की माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत. माझा माईक तर अनम्यूट आहे, सो कदाचित माझा आवाज येत नाही आहे कारण लाईकची संख्या इथे वाढत नाही आहे.
हरकत नाही, मी पुढे देखील तुमच्यापर्यंत माहिती वेगवेगळ्या पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो त्यामुळे तुम्ही जे आहे तर ते लाईनवरती राहा. हां, ठीक आहे, कदाचित आवाज येतोय, याची संख्या वाढलेली आहे. सर्वांचं स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची बैठक जी आहे तर ती पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आलेला आहे तसेच उद्या काय निर्णय होणार आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही हा लाईव्ह शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जी माहिती आपल्याला मंत्रालयाच्याद्वारे किंवा मग इतर विश्वसनीय सूत्रांच्याद्वारे प्राप्त होते तीच माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. सो सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपल्यापैकी कोण कोण असे श्रोता आहेत ज्यांनी अद्याप चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. आपल्याला अठ्ठावीस हजार लोकांपर्यंत सबस्क्रिप्शनची जी संख्या आहे तर ती पोहोचवायची आहे. सो सध्या बऱ्याच लोकांनी इथे पाहतात, आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. अधिकृत माहिती आणि विश्वसनीय माहिती जाणून घेण्यासाठी अधिकृत आपलं चॅनल तुम्ही पाहत राहता आणि तुम्ही बघू शकता आपल्याला महाराष्ट्र शासनाचा लोगो जो आहे तर तो वापरण्याची परवानगी आहे. आपलं एकमेव अधिकृत चॅनल आहे जे महाराष्ट्र शासनाचा लोगो यूज करत असतं. इतर कुठल्याही चॅनलवरती तुम्हाला असा लोगो पाहायला मिळत नाही आणि ही अत्यंत आपल्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अठ्ठावीस हजारांचा टप्पा आपण आता आज पार करतोय. त्यासाठी तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अठ्ठावीस हजार लोकांपर्यंत आपण पोहोचू आणि आपली सबस्क्रायबरची जी संख्या आहे तर ती अठ्ठावीस हजारापर्यंत जाईल. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मला बऱ्याच तुमच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची होती, परंतु माझ्यापर्यंत लाईव्हमध्ये प्रश्न पोहोचत नाही आहे. सध्याला बहात्तर लोकांची संख्या इथे दाखवत आहे. त्यापैकी जर आपण प्रश्न विचारत असाल तर माझ्यापर्यंत अद्यापही कुठलाही तुमचा प्रश्न जो आहे तर तो पोहोचलेला नाही आहे. सो तो प्रश्न पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु सांगता येत नाही याचं कारण काय आहे. माझ्यापुढे कमेंट बॉक्स तर ऑन आहे, परंतु प्रश्न तुमचे पोहोचत नाही आहे. सो यासाठी कुणाकडे काही उपाय असेल ते देखील आपल्याला सांगा. आपण इथे बघूया, आपण लाईव्ह याच्यामध्ये जर गेलो तर इथे काही येतं आहे का? इथे रिझ्यूमवरती मी क्लिक केलं आहे आणि इथे परत इथे काहीतरी आलं आहे. सो चालू आहे स्ट्रीम, तर इथे चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझा नॉर्मल फोन आहे आणि त्या फोनच्या माध्यमातून ही स्ट्रीमिंग तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून जी अधिकृत माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनविषयी आपण बघूया. सो हे जे ॲप्लिकेशन आहे तर हे ॲप्लिकेशन्स तुम्हाला लाभार्थ्यांना जे आहे तर ते आपण बघूया. इथे तुम्हाला जे आहे तर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. हा चेकबॉक्स इथे चेक करायचा आहे आणि पुढे सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो हे केल्यानंतर बऱ्याच लाभार्थ्यांचा प्रश्न आहे की बऱ्याच लाभार्थ्यांना काही अडचणी येत आहे, इथे दाखवत नाही आहे. तुम्ही आधार कार्ड नंबर, इथे मोबाईल नंबर, इथे ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला शो होत नाही आहे. सो आता तुम्हाला काय करावं लागेल तर मी या आधीच्या व्हिडिओमध्ये या ॲपविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे की अद्यापही बऱ्याच लोकांचं रजिस्ट्रेशन इथे न झाल्यामुळे या ॲपवरती अडचणी येत आहेत. माझा आवाज येतोय का कृपया मला सांगा. आवाज येत असेल तर लाईकची संख्या वाढू द्या, जेणेकरून मला कळेल की आवाज येतोय, कारण तुमच्या कमेंट्स मला दिसत नाही आहे. तुम्ही जरी कमेंट्स करत असाल तरी माझ्यापर्यंत त्या कमेंट्स पोहोचत नाही आहेत. हा टेक्निकल एरर आहे. पुढच्या स्ट्रीमिंगमध्ये नक्कीच आपण याची काळजी घेऊया. सो माझा आवाज येतोय का? कमेंट्स वाढत नाही आहेत, त्याच्यामुळे माझा आवाज येतोय की नाही हे सांगता येत नाही आहे. नमस्कार सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. बरीच महत्त्वाची माहिती आपण बघितलेली आहे आत्तापर्यंत. जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या jai jagaat foundation या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अधिकृत जी माहिती आहे तर ती फक्त आणि फक्त आपल्याकडेच आपण देत असतो आणि अशीच महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर ती तुम्हाला इथे भेटत राहते. त्यामुळे जर आपण अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा. लोकांची संख्या जी आहे तर ती कायम आहे. माझा आवाज येतोय की नाही हे मला लक्षात येत नाही आहे. सो मी दुसऱ्या इथे अँड्रॉइडवरून एकदा चेक करतोय की माझा आवाज येतोय का, जेणेकरून जर तुम्ही आपल्या jai jagaat foundation या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मला लक्षात येईल की बरीच लोकं आपल्याशी लाईव्हमध्ये जुळलेली आहे. हां, बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहे. मी इथे दुसऱ्या फोनवरती बघू शकतोय, परंतु त्या कमेंट्स ज्या आहेत तर त्या मला शो होत नाही आहे.
हरकत नाही, परंतु तुम्ही एक काम करू शकता, आपल्या WhatsApp ग्रुपला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून लक्षात येईल मला की बरीच लोकं आपल्याशी जोडलेली आहेत. किंवा ठीक आहे, आता मला लक्षात येतं आहे कारण मी चेक केलं आहे, माझा आवाज जो आहे तर तो मला येतो आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा निर्णय आपण इथे पाहणार आहोत. बैठकीमध्ये काय निर्णय झाला हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. सो सर्वांचं स्वागत आहे पुनश्च एकदा. बऱ्याच लोकांची संख्या इथे झालेली आहे. आपल्या चॅनलला आपल्याला लवकरच पुढे न्यायचं आहे. आपल्या चॅनलची संख्या आपण जर बघितलं तर किती सबस्क्रायबर आहेत ते लक्षात येत नाही आहे सध्याला. मला इथे लाईव्ह चॅटचं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे कदाचित, आपण बघू शकतो. ते मला वाटतं नाही, ते एंड स्ट्रीम येत आहे, परंतु बाकी काही ऑप्शन्स माझ्यापुढे शो होत नाही आहे. तर त्याचं कारण अद्यापही मलाही कळालेलं नाही आहे. टेक्निकल एरर आहे काहीतरी. पण पुढच्या स्ट्रीमिंगमध्ये निश्चितच तुमच्या कमेंट्स वाचल्या जातील आणि त्यावरती चर्चा आपण करणार आहोत. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ही स्ट्रीम